बोलो.
नमस्ते चाची.
असं बोलतोय पण तसं बोलता येत नाही.
हा, बोला बोला, काय तुमची समस्या आहे?
चाची, बात करो, बात करो.
बात करो.
बात भी पानी भी आता नहीं.
नल को पानी नहीं आता क्या?
बोर नहीं.
क्या क्या होना?
क्या क्या होना आपको?
क्या क्या तकलीफ है तुम्हें?
क्या, संडास बाथरूम की तकलीफ है, बोर की पंचायत है, पानी नहीं मिलता.
इकडे बघा, शीतल क्षीरसागर नगराध्यक्ष, संतोष वायचळ नगरसेवक, डोके निलावती नगरसेवक हे आपल्या वार्ड क्रमांक 9 मधून उभा राहिले आहेत. तुम्ही कमळाला मतदान करा. काय असेल ते तुमच्या समस्या प्रश्न मिटवू आपण. हा, राज्यात सरकार, दिल्ली सरकार,
गल्ली ते दिल्लीपर्यंत.
तुमच्या काय असतील ते मी हक्काने मला कामं सांगा, मी करून देते. हा, धरा, नमस्कार करते.
नको नको.
गले को लगाओ. हा? तीन वेळा कमळाला मतदान करा. काय काय असेल ते तुमचे प्रश्न मिटवू.
क्रमांक 9, मी 9 मधून नीलावती द्रोणाचार्य डोके, भाजपमधून उभा आहे.
प्रचार करत असताना आपल्याला वार्डामध्ये कोणकोणत्या समस्या नागरिकांनी सांगितल्या किंवा जाणवल्या?
रस्ता, गटार, पाण्याची, लाईटची.
हां, बोला.
वार्ड क्रमांक 9 मधून शीतलताई क्षीरसागर आणि संतोष.
बरोबर आहे, बोलू दे तुम्ही.
वायचे साहेब आणि नीलावती डोके या उभारल्या आहेत.
कंटिन्यू करा, हां.
तरी हे आपले घरातले सदस्य असल्यासारखे आपण सगळे समस्या आपण त्यांना आपल्या घरातल्या हक्काने सांगू शकतो. तरी ह्या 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 उमेदवारांना भरघोस मताने विजयी करा, एवढंच मी सांगू इच्छिते. धन्यवाद.